तरी जरा अजून हलतोय, शेकी शेकी शेकी. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. सो आता आम्ही सगळं रॅपअप केलं आहे आणि आता हा दरवाजा फक्त बंद करायचा आहे, बाकी सगळं झालं आहे. बाहेर सगळे वाट बघतायत माझी. सो आता आम्ही निघतोय आणि घरी फक्त आता जे थोडंफार काम आहे ते चालू राहणार आहे आणि आम्ही मे महिन्याच्या सुट्टीमध्ये पुन्हा येणार आहोत. मिलिंद अजून या 1-2 आठवड्यानंतर येऊन जातील आणि आम्ही सगळे पुन्हा मे महिन्याच्या सुट्टीमध्ये येऊ. माझं पार्लरच्या क्लासचं कसं असेल त्याप्रमाणे मी सुट्टी बघेन आणि येणार, पण बाकी सगळे तर येणारच आहेत. सो असा होता आमचा इकडचा प्रवास. म्हणजे इकडचं इतके दिवस राहिलो आम्ही, एक 5-6 दिवस राहिलो, 6-7 दिवस. आणि आता आम्ही निघतो आहोत आणि पुढची जर्नी जी असेल ती मी तुमच्यावर शेअर करेन.
अल्ले अल्ले अल्ले, टाटा करा, टाटा टाटा, बाय.
सो आता इथे आम्ही फक्त थोडंफार सामान इथे ठेवलं आहे जे लागणार आहे, मॉइश्चरायझर वगैरे आता एकदम थोडं थोडं आहे. आणि ते ब्रशेस वगैरे ठेवले आहेत आणि आर्याचे खेळणी अंथरूण आम्ही थोडंफारच आणलं होतं आणि ते दोन छोट्या गाद्या असतात त्या घेतल्या, कारण मोस्टली सामान आम्ही नंतर येऊ तर लागणारच आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी सामान इथे ठेवून चालू आहे आम्ही. फक्त कपडे जे आहेत ते थोडेसेच ठेवलेत आणि बाकीचे आम्ही घेऊन चाललो आहे. इंजीचा त्या खड्ड्याचा आणि त्या ह्याच्याशी काही संबंध नाही बेटा.
नाही नाही, प्लाझ्मा कसे गेला पाहिजे ना तो.
तरी जरा अजून हलतोय, शेकी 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 हलतोय किती, बापरे गाडीने. चला, आमचा प्रवास सुरू झाला आहे. Back to pavilion, Mumbai, <laughs> back to Mumbai. आता आम्ही इथे ब्रेकफास्टला थांबलो आहोत. म्हटलं लास्ट टाईम आर्याला जरा उलट्या वगैरे झाल्या होत्या आणि हे बाजूलाच जिथे आम्ही गावात रस्ता सुरू होतो तिथेच एक हॉटेल आहे, तिथे म्हटलं एक नाश्ता करू आणि मग तिथूनच आमची पुढची जर्नी सुरू करू आम्ही, म्हणजे काही त्रास होणार नाही कोणाला.
इथे आता आम्ही लंचसाठी थांबलो आहोत आणि हे हॉटेल जस्ट हायवेच्या बाजूला आहे आणि इथे थाली वगैरे मागवली आहे. आर्याने काही चायनीज नूडल्स मागवले आहेत. बस आता हे पण झाल्यावरती आम्ही थोड्या वेळात निघू. सो आता आम्ही पोचलो आहोत. एक अर्धा तास झाला. ट्रॅफिक खूप होता. आम्ही लवकर पण पोचलो असतो, पण आम्हाला इथे पोचायलाच
माझं हेअरबँड कुठे?
8 वाजले. कुठला हेअरबँड? तर बघ तिथे हेअरबँड आहे. आणि आता सगळ्यांचे थोडंसं फ्रेश होणं चाललं आहे. मी आंघोळ करून घेतली. आर्याची हातपाय वगैरे धुते, पाय मांडी सरळ कर. मैत्रीला देखील आंघोळ घातले आणि आम्ही जस्ट फ्रेश झालो. तर आर्याचे बुक्स आले.
मी सेकंड स्टँडर्डला गेले तर माझे बुक्स आलेले आहेत आणि इकडे दोन इंग्लिश आहेत, एक कोर्स बुक आणि एक वर्क बुक आहे. आणि हिंदीचं पण तसं सेमच आहे.
ओके, हिंदीचे नंतर मराठीचे.
मराठीचे.
Abacus, environmental studies, computer studies. Okay, bag पहिल्या बॅगेसारखीच आहे. सो प्लीज ह्यावेळी क्रेयॉन्स कधीच असे ओपन ठेवून द्यायचे नाही आहेत, बॅगेमध्ये घाण होते. आलं लक्षात? आणि ती दुसरी बॅग आहे ती आपण जे गरजू आहेत, म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे, आपण त्यांना देऊ शकतो, राईट? जे असतात ना गरीब मुलं, आपण त्यांना देऊ शकतो. सो तुझे आधीचे बुक्स त्या बॅगेत भरून ठेवायचे आहेत, कळलं? असा होता हा पूर्ण ब्लॉग. आमचा प्रवास झाला आणि घरी आलो. आता यानंतर आता थोडा आराम करू आणि भेटू आपण अशा छानशा भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय. खरं चालतोय. येस.